मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. जनविकास फाउंडेशन आयोजित राजमाता जिजाऊ गौरव पुरस्कार संपन्न. समाजामध्ये स्त्रियांचा आदर राखणारे आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करणारे अत्यंत कमी सामाजिक कार्यकर्ते असतात. मात्र सातपूर विभागातील बाळासाहेब जाधव आणि सौ सरला बाळासाहेब जाधव यांनी महिलांचा आदर राखला आणि त्यांच्या क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणाऱ्या मायमाऊल्यांना जिजाऊ गौरव पुरस्कार देऊन गौरव केला. सामाजिक कार्यात अग्रेसर राहणाऱ्या सौ सरला बाळासाहेब जाधव व जनविकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब जाधव यांच्या वतीने राजमाता जिजाऊ जयंती निमित्ताने सामाजिक, धार्मिक, क्रीडा, शौर्य, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांना राजमाता जिजाऊ गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सर्व पुरस्कार्थींना पुरस्काराचे स्वरूप म्हणून सन्मानचित्र, मानाचा फेटा, स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचे पुस्तक व पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी ह भ प शीतल महाराज तुपे, सौ योगिता भदाने, सौ रोहिणी जोशी, सौ रोहिणी देवरे, सौ प्रतिभा पुरकर, सौ स्वाती कोठावदे, सौ शोभा शिंदे, श्रीमती अनुसयाबाई रहाणे, सौ सुलभा चौधरी, सौ संजीवनी जाधव, सौ शोभा सोनवणे, सौ अलका गायकवाड, सौ पद्मा राऊत, सौ नंदा गांगुर्डे, सौ अलका पोळ, सौ मंदा एरंडे, सौ रोहिणीताई रोकडे या पुरस्कार्थींना गौरविण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ह भ प दिगंबर महाराज किरकाडे, आंतरराष्ट्रीय धावपटू संजीवनी जाधव, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, रुचाताई हिरे, भारतीय जनता पक्षाचे सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड, बाळासाहेब पाटील, शिवाजी शहाणे, जीवन रायते, रवींद्र देवरे, सुलोचना गांगुर्डे, रवींद्र जोशी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आयोजन सौ सरला बाळासाहेब जाधव यांनी केले, तर आभार बाळासाहेब जाधव यांनी मानले. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचलन धनंजय राहणे यांनी केले.
हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी जनविकास फाउंडेशनचे पदाधिकारी संजय तांबे, वसंत शिंदे, अरुण लांडगे, तुषार जाधव, प्रमोद आहेर, उदय बोरसे, माधव शिंदे, बाळासाहेब पोरजे, दिनकर जाधव, विवेक हसे, नाना वडनेरे, धुमाळ बाबा यांनी विशेष परिश्रम घेतले.
उपस्थित सर्व मान्यवर तसेच महिला भगिनी, सत्कारार्थ्यांचे स्वागत. ना वाकायचे ना झुकायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, असे ज्यांनी शिकवण दिली त्या राजमाता जिजाऊ आज त्यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने आपण सर्व इथे जमलो आहोत. महाराष्ट्रात पूर्वीच्या काळी रयत पूर्वीच्या काळी मुघल साम समाजाची सत्ता होती, तेव्हा राजमाता जिजाऊ यांनी कुटुंबाची कुटुंबाची पर्वा न करता रयतेचा विचार केला आणि शिवाजी महाराजांना घडवले. त्या घडवताना त्यांना खूप संकटांना तोंड द्यावे लागले. तसेच शिवाजी महाराज घड जिजामाता जिजाऊ यांना धर्माबद्दल आणि देशाबद्दल खूप प्रेम होते. प्रत्येक स्त्रीला जर वाटत असेल प्रत्येक घरामध्ये शिवजा जन शिवबा जन्माला यावा, त्यासाठी प्रत्येक घरामध्ये राणी लक्ष्मीबाई, रमाबाई, सावित्रीबाई फुले अशा महिला जन्माला यायला पाहिजे. त्याशिवाय प्रत्येक घरामध्ये शिवबा जन्माला येणार नाही. जय शिवाजी, जय शिवराय. धन्यवाद.
आजच्या मा जिजाऊ पुरस्काराच्या निमित्तानं आपण सर्व इथं जमलात. मी सगळ्यांना एकच सांगू शकतो की पुरस्कार देताना ज्या ज्या पडद्याआड महिला होतात पण काम छान करतात अशा महिलांचा आपण यथोचित सत्कार केलेला आहे. जर आपल्या परिसरातील कोणी असं काम करत असेल, पुरुष असतील, मुलं असतील, युवक असतील, विद्यार्थिनी असतील, तर त्यांचा गौरव करण्यामागचा हेतू एकच आहे, तर त्यांनी आपल्या परिसरामध्ये, आपल्या भागामध्ये आपलं कार्य जर उंचावून दाखवलं तर शेजारी चालना मिळते. आणि महाराजांनी सांगितलं की एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे, या भावनेतून आपण बाहेर पडतो. नाही तर आजकाल आपण मोबाईलच्या दुनियामध्ये आहे, शेजारी काय झालं कोणी कोणाला बोलायला तयार नाही. अहंकार हा एक विशिष्ट रोग हा.
खरं तर मलाच मला खरंच बोलता येत नाही, मला फक्त धावता येतं. <laughs> सर्वप्रथम मी माझा थोडक्यात परिचय करून देते. मी राहणार वडाळी भोईचीच. बाळासाहेब जाधव हे माझे काकाच आहे आणि सरलाताई ह्या देखील माझ्या मावशीच आहे. तर मी वडाळीत असताना पाचवीपासनं माझं करिअर चालू केलं, रनिंग चालू केली. मला पाठिंबा होता, त्यामुळे मी आज इथपर्यंत अचीव करू शकले. आणि.
सगळ्यात सगळ्यात आधी तर मला खूप बोलता येत नाही, जसं भाऊंनी सांगितलं मी खूप येत नसते, पण आज सीमाताईंना शिर्डीला जायला लागलं, सगळ्यांना माहितीच आहे. दोन दिवस अधिवेशन होतं म्हणून ताईंना काही इकडे यायला जमलं नाही, म्हणून सगळ्यात आधी ताईंच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करते की आज ताई उपस्थित नाही राहू शकल्या. आणि सर्वप्रथम म्हणजे बाळासाहेब जाधव आणि सरलाताई जाधव त्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी इतका सुंदर कार्यक्रम, ज्या आपल्या सगळ्या क्षेत्रात आज महिला छान फेटे घालून इकडे बसलेल्या आहेत. तुम्ही बघाल बरेच आपण धार्मिक क्षेत्रातले होते, नृत्य मी ऐकलं, भजन ऐकलं, म्हणजे तुम्ही आज बघाल सगळ्या क्षेत्रात, फक्त इथेच नव्हे तर आज आपण बघतो की फार आंतरराष्ट्रीय झाली. आज आपलीसोबत संजीवनी आहे, ती आज स्पोर्ट्समध्ये देखील आहे. म्हणजे आज आपण बघतो की कुठली कुठलाही क्षेत्र झालं, स्पेस असेल, स्पोर्ट्स असेल, सगळ्या क्षेत्रात आज महिला कुठेच कमी नाही आहे.
लाडका भाऊ म्हणून मला आजचे काही शब्द मांडायचे आहे. तुम्ही माझ्या सर्व लाडक्या बहिणी आहे की नाही? अरे हो म्हणा ना, बरोबर आहे का नाही? सर्व माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या लाडक्या बहिणींच्या चरणावर पहिलं नतमस्तक माझं. फक्त एक विषय मला आज मांडायचा आहे. राजमाता जिजाऊ माय साहेबांचं चरित्र प्रत्येकाने श्रवण केलं, शिवरायांचं चरित्र प्रत्येकाने श्रवण केलं, धर्मवीर संभाजी राजाचं चरित्र सर्वांनी श्रवण केलं. सिंदखेड राजा देवगिरी यादव कुळातील वंशाचे लखुजी जाधवांच्या आणि म्हाळसा मातेच्या पोटी जी रत्न जन्माला आलं, त्या रत्नाचं नाव आहे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब.
स्वामी विवेकानंद यांच्या यांच्या जयंतीनिमित्त आज आपण सर्वजण जमलेलो आहोत. सर्व रणरागिणी जमलेल्या आहेत. त्यांचा सत्कार आणि शाबासकी थाप ही समाजामधनं मिळायला पाहिजे, ती बाळासाहेबांनी, बाळासाहेबांच्या म्हणजे सरलाताईंनी दिलेली आहे.
की त्यांच्याकडनं मला नेहमी एक वाक्य ऐकायला मिळायचं, योग्य वेळी योग्य निर्णय. हे वाक्य त्यांच्याकडनंच मला ऐकायला मिळायचं. आणि आज अशा वेळ आली की योग्य वेळ आलेली आहे आणि आज या संक आजच्या दिवशी त्यांनी संकल्प करून योग्य निर्णय घेतलेला आहे. त्याची प्रक्रिया दोन चार दिवसात होईल आणि त्यामुळे भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा.
आज आपण सर्वजण आपल्या राजमाता जिजाऊच्या जयंतीनिमित्त इथं उपस्थित झाला आणि सर्व इथं सन्माननीय व्यासपीठ, मी बाळासाहेबांचा खूप खूप असे आभार मानतो की त्यांनी असा छानसा उपक्रम राबवून आपला आजच्या आधुनिक काळातील जिजाऊ मातांचा सन्मान केला. त्याच्याबद्दल मी बाळासाहेबांचे खूप खूप आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना जय श्रीराम.
महर्षी वसंतराव पवार वाचनालय यांच्या वतीने आज जो काही राष्ट्रमाता जिजा जिजाऊ यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज जो पुरस्कार दिला, खरं तर आज राष्ट्रमाता या ठिकाणी बघायला आसमातून बघत असेल तर खरोखर या ठिकाणी रंगरागिणी आज जन्माला आलेले आहे आणि त्या खऱ्या खरं खरोखर शिवबा जन्माला आणताय. या सत्कार करणं हेही गरजेचं असतं, तर त्यांना प्रोत्साहन देतं. आमचे मार्गदर्शक बाळासाहेब जाधव व सरलाताई जाधव या नेहमीच अशा महिलांना असेल, युवकांना असेल, ज्येष्ठांना असेल, नेहमीच असं प्रोत्साहन करतात व नेहमी या ठिकाणी असं वेगवेगळे कार्यक्रम घेऊन बरेचसे नव नवनवीन प्रोग्राम करत असतात. त्यांनाही शुभेच्छा व सर्वांना राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या निमित्ताने खूप खूप सारे शुभेच्छा. धन्यवाद.
जोरात बोला, आपण जिजाऊच्या लेकी आहोत. जय जिजाऊ. आता बघा बरं, खरंच ऊर्जा निर्माण झाली. उभ्या महाराष्ट्रातील आराध्य दैवत आई तुळजा भवानी, राष्ट्रमाता, राजमाता, स्वराज्य संकल्प मासाहेब जिजाऊ जयंती निमित्ताने आपण सगळे इथं जमलेलो आहोत. पण मी सरलाताई जाधव आणि बाळासाहेब जाधव यांच्या मनापासून आभार मानते की आम्ही सर्व क्षेत्रातल्या महिलांना रणरागिणींना बोलवून आमचा खरंच या सत्काराचा आमचा काही हे हे म्हणजे जिजाऊंच्या पर्यंत आम्ही पोहोचलो नाही. का पोहोचलो नाही? आपण मुलीला सांगतो, बाई ग इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, पण आपण मुलाला का बरं सांगत नाही? रस्त्याने चालणारी जी
माझ्या ज्या मैत्रिणींना पुरस्कार मिळालेला आहे आणि हा आजचा मिळालेला पुरस्कार बघून माझ्या इतर भगिनींना त्यातनं जी चालना मिळणार आहे, प्रोत्साहन मिळणार आहे, त्याबद्दल आजच्या कार्यक्रमाचे आयोजक माननीय बाळासाहेब जाधव आणि माननीय सरलाताई जाधव यांचं मी खूप खूप मनापासून कौतुक करते.
यांचे सर्वांचे मी हार्दिक अभिनंदन करते सर्वप्रथम. आणि राजमाता जिजाऊंना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा. आणि इथं उपस्थित सर्व जे बंधू भगिनी आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छिते की सरलाताई या नेहमी अशा कार्यक्रमांचे आयोजन करत असतात आणि त्यांचा सामाजिक आणि राजकीय कार्य हे वीस वर्षापासून जनविकास फाउंडेशनच्या मार्फत सुरू आहे. आणि या फाउंडेशनतर्फे आणि इतरही काही राजकीय कामं त्या करत असतात. वीस वर्ष झाले ते या क्षेत्रात आहेत आणि त्यांचा जे कार्य आहे तर सर्वप्रथम मी त्यांना त्यांनी गर्भाचं वर्कशॉप भेटलेलं होतं तिथं.
हरिभक्त पारायण बाळासाहेब जाधव यांचं नितांत फार्मा देखील विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे. या यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. आणि यानंतर अवघ्या एक किंवा दोनच पुरस्कार्थींना आपण वेळेअभावी बऱ्याच जणींना बोलायचं आहे, मनोगत व्यक्त करायचं आहे, पण वेळेअभावी आपण एकच यानंतर अजून मनोगत घेऊया आणि त्यानंतर मान्यवर.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.